सोलापूर विजापूर महामार्ग वाहतूक शाखा ट्राफिक पोलीस यांचे टोल नाक्यावर विजापूर कर्नाटकवरून येणाऱ्या गाड्या कसून तपासणी केली जात होती. टोल नाक्यावर टोल भरून बाहेर पडताच महामार्ग वाहतूक शाखा ट्राफिक पोलीस यांच्याकडून कागदपत्र व गाडीचे ड्रायव्हर यांचे लायसन्स व नियमाचे पालन या सर्व गोष्टींची कसून तपासणी केली जात होती. अत्यंत महत्त्वाचे कर्तव्य या ठिकाणी महामार्ग वाहतूक शाखा ट्राफिक पोलीस यांच्याकडून केली जात होती. काही फोर व्हीलर प्रवासी गाडीवाले आम्हाला उशीर झाला, पुढे जायचे आहे, किती वेळ गाडीची कागदपत्र व इतर गोष्टींची तपासणी चालू आहे, अशी विचारणा बाहेरून येणारे फोर व्हीलर प्रवासी करत होते. या वेळेला महामार्ग वाहतूक शाखा ट्राफिक पोलीस यांच्याकडून सांगण्यात आले, सर्व गाडीची कागदपत्रे व नियमात असणाऱ्या गोष्टी यांची चौकशी आम्हाला करावी लागत आहे. पर राज्यातून येणाऱ्या गाड्यांच्या कागदपत्र व नियमात बसणाऱ्या गोष्टी सर्व व्यवस्थित आहेत का नाही याची आम्ही खात्री केल्यानंतर गाड्या पुढे जातील, जास्त वेळ लागणार नाही, पाच मिनिटात होऊन जाईल असे प्रत्येक प्रवासी यांना सांगण्यात येत होते. कर्तव्य बजावत असताना ऊन असू दे किंवा पाऊस असू दे किंवा थंडी असू दे, कर्तव्य यांचे या सोलापूर विजापूर टोल नाक्यावर नेहमी इमानदारीने कर्तव्य पार पाडत असतात. या महामार्ग वाहतूक शाखा ट्राफिक पोलिसांना एक सलामी. Satyavijay News मलय्या स्वामी यांच्याकडून. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.